जगभरामध्ये तंत्रज्ञानाची क्रांती वाढलेली आहे आणि त्याचा फायदा सर्वसामान्य माणसासोबत सगळ्यांनाच होतोय, मग त्या विविध क्षेत्रामध्ये असेल. परंतु आपल्याला माहीत आहे की टेक्नॉलॉजी ही दुधारी तलवारीसारखी आहे. त्याचा जितका फायदा आहे त्याचाच काही लोक गैरवापरसुद्धा आपल्याला करताना पाहायला म्हणजे दिसून येतं. तर देशभरामध्ये सध्या या ऑनलाईन फ्रॉडची संख्या खूप वाढलेली आहे. खूप साऱ्या केसेस या ठिकाणी दररोज रजिस्टर होतात या देशभरामध्ये. तर या सगळ्या संदर्भामध्ये याचं जनजागृती करण्यासाठी आज दयानंद कॉलेजमध्ये अखिल भारतवर्षीय Maheshwari महिला संगठन आणि त्यांची लातूरची शाखा यांच्या वतीनं या ठिकाणी एक पथनाट्य सादर करण्यात आलं, ज्या माध्यमातून सायबर क्राईम काय आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीची फसवणूक होते याच्याबद्दलची सविस्तर माहिती या महिला संघटनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करू की आजचं हे पथनाट्य कोणत्या नेमक्या अनुषंगानं होतं आणि त्यामध्ये काय काय झालेलं आहे. माझ्यासोबत या महाराष्ट्र अखिल भारतीय Maheshwari महिला संघटनच्या पदाधिकारी अनिताजी मालू मॅडम या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, काय सांगाल, काय नेमका प्रोग्राम या ठिकाणी होता?
ओके, नमस्कार. मी मिसेस मालू अनिता, मी महाराष्ट्र प्रदेश Maheshwari महिला संगठनची उपाध्यक्ष आहे. आणि हे आम्ही म्हणजे आमची जी संघटना आहे ते एक शृंखलाबद्ध संघटन आहे. लातूर जिल्हा, महाराष्ट्र प्रदेश आणि अखिल भारतवर्ष Maheshwari महिला संगठन आणि स्थानीय लेवल म्हणजे तहसीलमध्ये सुद्धा आमची संघटना आहे. आणि ह्या 1-2 महिन्यात आम्ही हे कार्यक्रम राबवतात की सारखे सायबर क्राईम्स खूप वाढलेत, स्कॅमर्स खूप वाढलेत, तर सगळ्यांना त्याविषयी अवेअर करण्यासाठी आम्ही हे 2-3 महिने ह्याच्यावर वर्क करणार आहेत. आणि काही आम्ही म्हणजे फिजिकल नाटिका वगैरे म्हणजे ऑडिटोरियममध्ये वगैरे पण असल्या खूप नाटिका वगैरे तयार करून दाखवलेल्या आहेत आणि ते व्हायरल पण केलेले आहेत सोशल मीडियावर. आणि आता हे नवीन प्रकल्प हाती घेतलं आहे की प्रत्येक गावी, प्रत्येक ठिकाणी जिथं आपलं गॅदरिंग आहे, मॉब आहे, तिथं ही नुक्कड नाटिका सादर करावी आणि लोकांना सायबर क्राईम कसे होतात ते दाखवायचं आणि त्याच्यापासून आपण कसं स्वतःला वाचवू शकता हे पण आम्ही त्याच्यात देणार आहोत. हे बघा, हे आधीपासनं चालू आहे. तुमचं त्रेतायुग असो किंवा द्वापरयुग असो, रावण होता तेव्हा, पण तेव्हा एक लक्ष्मण रेखा होती आणि हे सगळं वाचवण्यासाठी हनुमान आले होते. पण ह्या कलयुगात तेव्हा मंत्र असेल, शस्त्र असेल, पण आता तकनिकी युग आहे, तर असले रावण सगळीकडे पसरलेले आहेत. तर ह्याच्यातनं जरुरी नाही की नेहमीच आपल्यासाठी रावण आपला हनुमान धावून येईल, तर आपलं हनुमान आपल्याला स्वतःला बनायचं आहे, आपली लक्ष्मण रेखा आपल्याला स्वतःला ओढायची आहे आणि आपल्याला ह्याच्यापासून सावध राहायचं आहे. फक्त ह्याच्याकरिताच आम्ही हे अवेअरनेस सगळीकडे पसरत आहोत. आणि खासकर मोस्टली बहनें इसकी बहुत ज़्यादा इसमें फंस जाती है. एक लालच बोलो या जो भी पैसे का है, ये है, तो ये सब ऐसा लगता है कि इजी मनी मिल रहा है और मैं कुछ नहीं कर रही हूँ, कुछ तो करूँ, तो इसमें ये बहनें फंस जाती है. तो खासकर हमको बहनों को बचाना है इस सब से. आज सुबह ही जब हम पॉलिटेक्निक ग्राउंड पर हम यह नाटिका सादर की हमने, तो एक भाई, अब मैं उनका नाम नहीं बताना चाहूँगी, उन्होंने बोला है कि मेरी बहन इसी फ्रॉड के अंतर्गत 80 लैक्स रुपीज़ उसके गए हैं, 80 लैक्स. तो उसको घर का अपना गोल्ड जो भी उसका था वो सब उसको निकालना पड़ा वो पैसा भरने के लिए. तो ऐसा और किसी के साथ नहीं हो, इसलिए हम यह सब कर रहे हैं. Thank you so much.
Okay, म्हणजे इथं मॅडमनी सांगितलं की हे फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणात वाढलेत आणि विशेष हे सायबर फ्रॉड करणारे लोक महिलांना जास्त टार्गेट करतात, कारण ते इझी टार्गेट असतात. त्यामुळं महिलांना यामध्ये विशेष अवेअरनेस व्हावा यासाठी या संघटनेच्या वतीनं हा कार्यक्रम इथं राबवला जात आहे. दयानंद कॉलेजच्या परिसरामध्ये हे आजचं पथनाट्य इथं संपन्न झालं. अनेक सारे विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा हे पाहिले या ठिकाणी आणि खूप चांगला रिस्पॉन्स होता. माझ्यासोबत आणखी काही पदाधिकारी मॅडम आहेत, आपल्यासोबत दीपाली मॅडम आहेत. तर मॅडम, काय सांगाल, हे पथनाट्य जे होतं ते कोणी याची स्क्रिप्ट वगैरे बनवली होती आणि या सगळ्याबद्दल काय सांगाल? मी पकडतो.
नमस्कार, माझं नाव आहे मिसेस दीपाली रांदड. मी Maheshwari महिला संगठनची राष्ट्रीय कार्यकर्ता आहे आणि हा जो आजचा इथला पथनाट्य आहे त्याचं लेखन मी स्वतः केलेलं आहे आणि माझ्या मैत्रिणींनी खूप सहकार्य करून आम्ही हे इथे सादर केलं आहे. ह्याच्यासाठी आम्ही गेले 15 दिवस खूप मेहनत घेत आहोत आणि आमचं जास्तीत जास्त मोटिव्ह असा आहे की प्रत्येक जे आहे स्कूल, कॉलेजेस, गार्डन्स जिथे आम्ही जास्तीत जास्त लोकांना कव्हर करू शकू अशा ठिकाणी जाऊन आम्ही हे ह्याचं सादरीकरण करणार आहेत. कारण की सायबर क्राईम ही अशी गोष्ट आहे की एक वर्ग त्याचा शिकार नाही आहे, सगळेजण त्याच्या खाली जात आहेत. म्हणजे पैशांचे फ्रॉड्स आहेत, रिलेशनशिपचे फ्रॉड्स आहेत, तर हे इतकं जास्त वाढत आहे आणि प्रत्येक एज ग्रुपसाठी हे होत आहे. तर असं आम्हाला वाटलं की ह्याची जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. मग आता कोण करेल ह्याचा वेट करण्यापेक्षा जेव्हा आमच्याकडे हे प्रोजेक्ट आलं अखिल भारतीय Maheshwari महिला संगठनतर्फे, तेव्हा आम्ही असा विचार केला की महिला जेवढं प्रभावी सांगू शकतील ह्या गोष्टी आणि ज्यांनी कुठे ना कुठे हे सगळं अनुभवलंय त्या जास्तीत जास्त व्यक्त होऊ शकतील. त्याच्यामुळे मग आम्ही आमची टीम तयार केली आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आज आम्ही सकाळी पण एक नाट्य प्रदर्शित केलं पॉलिटेक्निकच्या तिथे. आज हे दुसरं आहे आणि आता आगामी ह्याच्यामध्ये सगळीकडे जेवढे जास्तीत जास्त आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध होतील तिथे आम्ही हे सादर करणार आहोत.
ओके, म्हणजे तुम्ही किती महिने आणखी हे तुम्ही चालवणार आहेत?
पुढचे 2-3 महिने तरी म्हणजे ग्रामीण लेवलला पण जाऊन जिथे लोकांना ॲक्च्युअल माहिती नाही आहे, मोबाईल सगळ्यांकडे आहे पण त्याचे बेसिक सेटिंग्स, बेसिक प्रायव्हसी लोकांना माहीत नाही, तर ते अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू तेवढ्या जास्तीत जास्त जागी आमचं जाण्याचं आहे.
आज तुम्ही दोन ठिकाणी प्रेझेंटेशन केलंय, तर कसा रिस्पॉन्स राहिला दोन्ही ठिकाणी?
खूप छान, म्हणजे लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही थोडंसं आधी आम्हाला अजून सांगितलं असतं तर आम्ही आणखी लोकांना आणलं असतं आणि प्लीज तुम्ही परत या, परत हे सगळं सादर करा, हे एवढं छान तुम्ही समजावून सांगताय तर ह्याची खूप गरज आहे. आणि खूप सुंदर फीडबॅक आम्हाला भेटला आणि विद्यार्थ्यांनी पण खूप ॲप्रिशिएट केलं आम्हाला इथे दयानंद कॉलेजमध्ये, तर खूप छान प्रतिसाद होता.
ठीक आहे, ओके. तर मॅडमने या ठिकाणी सांगितलेलं आहे की खूप चांगला प्रतिसाद इथं विद्यार्थ्यांचा, लोकांचा राहिलेला आहे आणि विशेषतः महिलांचं प्रेझेंटेशन अधिक चांगलं आहे या ठिकाणी, त्यामुळं आणि अधिक लोक पाहतात आणि चांगल्या प्रमाणामध्ये इथं अवेअरनेस आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत त्यांच्या काही त्यांच्या पदाधिकारी या ठिकाणी अर्चना लोया मॅडम आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, काय सांगाल, कोणी कोणी सहकार्य केलं तुम्हाला या कार्यक्रमासाठी आणि कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे?
मी अर्चना लोया, Maheshwari महिला संगठनची सदस्य पण आहे आणि एक सोशल मीडियामध्ये कसं अवेअरनेस पाहिजे यासाठी आम्ही ही नाटिका सादर केली आणि ह्या नाटिका सादर करण्यामध्ये आम्ही जिथं जिथं आम्ही हे प्रेझेंट केलं नाटक, त्यासाठी आम्हाला म्हणजे टीचर्स वर्ग कॉलेजमध्ये गेल्यानंतर परत आमच्या महिला संगठन आणि माझा पूर्ण ग्रुप सादरीकरणामध्ये त्यांच्या सगळ्यांचा सहभाग होता आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे म्हणजे अभिवादन करते, आभार मानते.
ओके, तर मॅडमनी सांगितले की सगळ्या लोकांनी या ठिकाणी पॉझिटिव्हली सपोर्ट केला आणि सहकार्य सुद्धा केलेलं आहे.
Thank you.
आपल्यासोबत या लातूर शाखेच्या सचिव ललिताजी राठी मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल या एकंदरीत सगळ्या प्रोग्रामविषयी? मैं पकडता हूँ. हां, बोलिए.
पहिला तर महाराष्ट्र जीवन चॅनलचे व्यंकटेश भैया यांचा मी आभार मानते. त्यांनी इथं येऊन आमचा प्रोग्राम कवर केला. दयानंद शिक्षण संस्थेची कमिटी, त्यांचे पण मी आभार मानते.
ओके.
आणि या जे मुलींनी पूर्ण ग्रुपनी जो हे प्रोग्राम केला त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते.
ओके.
आमच्या महिला संघटनेच्या तर्फे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते.
ओके.
धन्यवाद भैया.
आपल्यासोबत या संघटनेच्या पदाधिकारी प्राध्यापक अश्विनी मॅडम इथं आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, तुम्ही बऱ्याचदा शाळा कॉलेजमध्ये आता टीचिंगचं काम करताय. आपल्या संघटनेनं इथं सायबर क्राईमच्या अवेअरनेसचं काम सुरू केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की शाळा कॉलेजेसमध्ये सुद्धा गव्हर्नमेंटने थोडा पुढाकार घेऊन हे मोठ्या प्रमाणामध्ये राबवलं पाहिजे का, त्याबद्दल काय वाटतं?
खरंच राबवलं पाहिजे. मी लातूर जिल्हा माहेश्वरी महिला संगठनची सदस्य आहे, तसेच दयानंद लॉ कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहे. आणि इथे ज्यावेळेस मी काम करते, माझ्यासोबत जे स्टुडंट्स असतात ते स्टुडंट्स सगळे ग्रॅज्युएशनच्या पुढचे, म्हणजे सध्याचा जो एज आहे या मुलांचा, हे वेगवेगळ्या याच्यामध्ये लालसेमध्ये फसण्याचा वगैरे आहे. पण यावर गव्हर्नमेंटने सुद्धा काही पाऊल उचललं पाहिजे आणि प्रत्येक शाळा आणि कॉलेजेसमध्ये याच्या अवेअरनेससाठी सेमिनार आणि वेबिनार राबवले पाहिजे, जेणेकरून काय होईल की एखाद्या महिन्यात एखादा विषय जर असा जागृतीचा जर असेल तर आणखीन जागृती, आम्ही तर करतच आहोत अवेअरनेस सगळीकडे, पण तरीही आणखीन जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत आणि पुढे चालून त्यांनी वेगवेगळ्या कारणामध्ये फसू नये याच्यासाठी तेही जागरूक राहतील आणि एकासोबत आणखीन ते म्हणजे एक शिकले तर ते त्यांच्या फॅमिलीमध्ये सुद्धा अवेअरनेस स्प्रेड करू शकतील, हे मला वाटतं.
ओके.
आणि या सगळ्या कार्यासाठी मला आमच्या दयानंद लॉ कॉलेजमध्ये, दयानंद शिक्षण संस्थेचं संपूर्ण मला खूप चांगला सपोर्ट मिळाला. आमचे टीचर्स, स्टुडंट्स आणि हे सगळ्यांना हा विषय खूप नवीन वाटला आणि त्यांनाही याचं कुतूहल वाटलं आणि ऐकण्यासाठी सुद्धा त्यांनी आम्हाला खूप भरपूर प्रतिसाद दिला. आणि त्यासोबत माझ्यासोबतची जी टीम आहे त्यातले माझ्या आता ही मुलगी ही मुरुडून रोज प्रॅक्टिससाठी येणं जाणं करत होती. तब्येत तिचं काल परवाच्या रात्री ॲक्सिडेंट झाला तरीसुद्धा या कार्यासाठी ती तिथून धावत पळत आली, हे विशेष.
तर या ठिकाणी मॅडमनी सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शासनानं सुद्धा शाळा कॉलेजेसमध्ये सुद्धा हे अवेअरनेस प्रोग्राम राबवले पाहिजेत. खरं म्हणजे Maheshwari महिला संगठन लातूर यांच्या वतीनं घेण्यात येणारा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगला कार्यक्रम आहे. कारण हे अवेअरनेस आपल्याला आता सध्या या ठिकाणी जनरली पाहायला मिळत नाही, परंतु या महिलांनी पुढाकार घेऊन समाजामधील एक महत्त्वाचा विषय समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.